मराठा समाजाच्या संदर्भामधला जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या उपसमितीचा जसा मी सदस्य होतो त्याच पद्धतीची एक उपसमिती ही ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होऊ नये आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी असावी अशा पद्धतीची मागणी जी होती ती खरं तर अगोदरच मान्य झालेली होती परंतु येत्या एक दोन दिवसामध्ये ती देखील समिती गठीत होणार आक्रमक निर्णय घेतला मी वाक्य पहिलंच असं बोललो साहेब तुम्ही विचारायच्या अगोदर की ही समिती गठीत करण्याचा निर्णय हा मागच्याच कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला होता आज त्याची परिपूर्तता होते ओबीसी नेते हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं होतो त्याच्यामध्ये त्याच्या अध्यक्ष कोण असणार आहेत त्याच्यामध्ये सदस्य कोण असणार त्याची मला कल्पना भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ आमचे सहकारी आहेत ते मंत्रिमंडळ बैठकीला का नव्हते याची मला अजिबात कल्पना नाही त्यांच्याशी चर्चा करून मी नक्की तुम्हाला सांगेन की बीडमध्ये शासनानं मला असं वाटतं की ट्रान्सपरन्सी ठेवून तो जी आर काढलेला आहे महाराष्ट्र राज्यातला कुठचाही वंचित घटक हा त्याच्या न्याय हक्कापासून दूर राहू नये यासाठी हा काढलेला जी आर होता लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे कुठच्याही जाती धर्मावर अन्याय न होता तो जी आर काढण्याचा निर्णय शासनाच्या वतीनं उपसमितीनं घेतलेला होता त्याच्यामुळे जे आंदोलन करतायत ते कशासाठी करतायत हे समजून घेतलं जाईल दाखल करायला आहे का असा प्रश्नचिन्ह झाला आहे प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या सक्केचं निरसन करू अशा पद्धतीची भूमिका समितीच्या अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी कालच घेतलेली आहे नाही मराठा आंदोलनावर आता गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे नाही याबाबत मधली पण आम्ही माहिती घेऊन आहोत मी त्या समितीचा सदस्य आहे या संदर्भात मी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन विखे पाटील साहेबांशी बोलेन अजितदादांशी बोलेन पूर्ण त्याची माहिती घेऊन बोलेन ओबीसी नेते नाराज पाहायला मिळणार सगळेच मला असं वाटतं की गुलाबराव पाटील साहेब आज बैठकीला उपस्थित होते चंद्रकांत बावनकुळे साहेब बैठकीला उपस्थित होते पंकजाताई मुंडे बैठकीला उपस्थित होत्या संजय राठोड साहेब बैठकीला उपस्थित होते त्याच्यामुळं भुजबळ साहेब नव्हते ही वस्तुस्थिती खरी आहे पण ते कशामुळे नव्हते याची माहिती मुख्यमंत्री मोदी घेतील आम्ही देखील घेऊ हैदराबाद गॅजेटमध्ये व्यक्तिशा नोंदी जी आहे ते नाही लोकसंख्येची संख्या आहे म्हणजे आकडा आहे मग व्यक्तिशा जर तिथं माहिती नसेल तर कशा पद्धतीनं तो, तो, तो लागू केला के के ला जाईल हैदराबाद गॅजेटच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की जो जी आर काढलेला आहे हा सगळा जी आर मनोज गरांगी पाटील यांच्या सगळे जे अभ्यासक बगित है ताकि क्लिअरन्स दिल्ली तो जी आर काट लेकिन चर्चा हुई नहीं आज आज हमने महाराष्ट्र राज्य के कैबिनेट में कई विकासात्मक जो काम थे उनको मंजूरी दी है आ, कई विकास कामों पे हमने बातचीत की है और आ, अभी जो सबने कहा कि ओबीसी जो हमारे बांधव है उनके लिए भी जो कमेटी गठित करने का निर्णय पिछले कैबिनेट में लिया था वो आज पूरा होगा ऐसी चर्चा कैबिनेट में हुई का किया की में नहीं, नहीं इसीलिए तो कमेटी बनाई है ना ओबीसी जैसी मराठा समाज के लिए उपसमिति गठित की थी उस उसका एक मेंबर मैं था वैसी एक कमेटी अभी ओबीसी के लिए गठित की गई है और उसकी मेरे ख्याल से उसका जो जीआर है वो कल या आज निकल जाएगा साहब नाराज है की बैठक पहले नहीं वो नाराज है नहीं मुझको पता नहीं है मैं उनसे बात करूंगा बाद में उससर, कल जो निर्णय लिया गया था उससे ओबीसी तो आरक्षण में कोई भी हस्तक्षेप नहीं होगा ये गारंटी सरकार दे रही है यही गारंटी देने के बाद ही वो जी आर निकला मराठा आरक्षण